पुण्यातील शनिवार वाड्यात कथितपणे नमाज पठण करण्यात आल्याचा दावा केला जातोय. हा दावा करताना एक व्हिडिओ शेअर केला गेलाय. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर हे प्रकरण चर्चेत आलंय. भाजपच्या नेत्या मेधा कुलकर्णी यांनी हे प्रकरण चांगलंच लावून धरलंय. त्या म्हणाल्या, शनिवार वाड्यात नमाज पठण करणं चुकीचं आहे. तर ही कथित घटना समोर आल्यानंतर शनिवार वाड्यात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. दुसरीकडे नमाज पठणाचा कथित प्रकार समोर आल्यानंतर पुण्यातील पतित पावन संघटना आक्रमक झाली आहे. या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत शनिवार वाड्याजवळ गोमूत्र शिंपडलं. शेणाने ती जागा सारवून घेतली. त्यानंतर तिथं शिववंदना अर्पण करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून मात्र मेधा कुलकर्णी यांच्यावर धर्मात तेढ निर्माण करण्याचा ठपका ठेवला जातोय. एनसीपी नेत्या रुपाली ठोंबरे यांनी मेधा कुलकर्णींविरोधात धार्मिक तेढ निर्माण करण्याबाबत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली आहे. आता या सगळ्या प्रकरणामुळे पुन्हा एकदा शनिवार वाडा मात्र चर्चेत आलाय. शनिवार वाडा नेमका आहे काय, त्याचा मराठा साम्राज्याशी कसा संबंध आहे, हा वाडा कोणी आणि कशासाठी बांधला, आज त्या वाड्याचं अस्तित्व काय, बाजीराव मस्तानी यांची प्रेम कहाणी या शनिवार वाड्याशी कशी संबंधित आहे, असे एक ना अनेक प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओतून शोधणार आहोत. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्यानंतर मराठा साम्राज्य छत्रपती संभाजीराजेंकडे आलं. त्यानंतर छत्रपती संभाजीराजे यांची क्रूर हत्या करून त्यांची पत्नी महाराणी येसुबाई, मुलगा शाहूराजे यांना औरंगजेबानं कैद केलं. त्यानंतर गादीवर राजाराम राजे आणि तारा राणी आल्या. पण अठ्ठावीस वर्षांच्या कैदेनंतर येसुबाई आणि शाहूराजे कैदेतून मुक्त झाले. तेव्हा मराठा साम्राज्यात सातारा आणि कोल्हापूर अशा दोन गाद्या तयार झाल्या होत्या. त्यावेळी शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथ भट यांना पेशवाईची वस्त्र दिली. बाळाजी विश्वनाथ यांना बाजीराव आणि चिमाजी ही दोन मुलं होती. त्यातील बाजीराव यांना आपण पहिला बाजीराव पेशवे म्हणून ओळखतो. बाळाजी विश्वनाथ यांच्या निधनानंतर पहिले बाजीराव हे पेशवे झाले. पहिल्या बाजीरावांना नानासाहेब, समशेर बहादर आणि रघुनाथराव असे तीन पुत्र होते. त्यांच्या मृत्यूनंतर नानासाहेब पेशवे झाले. तर पहिले बाजीराव पेशवे यांचा जन्म अठरा ऑगस्ट सतराशे मध्ये झाला होता आणि मृत्यू अठ्ठावीस एप्रिल सतराशे चाळीस मध्ये झाला. त्यांना अवघे चाळीस वर्षांचे आयुष्य मिळाले. पण या चाळीस वर्षात देखील त्यांनी आपल्या कुशल युद्ध नेतृत्वाने मराठा साम्राज्याच्या सीमा उत्तर भारतात देखील विस्तारल्या. वेगवान हालचाल हा त्यांच्या युद्ध कौशल्याचा महत्त्वाचा भाग होता. त्यांनी केलेल्या पेशवाईचा उदय आणि अस्त, पेशवाईतील भरभराट आणि बजबजपुरी ही शनिवार वाड्याने पाहिली आहे. मोठ्या लढायांचा विजय जसा पाहिला तसा पानिपतचा पराभव देखील पाहिला. राजकारणाचे डाव पाहिले, कारस्थाने पाहिली, न्यायनिवाडा पाहिला. परदेशी पाहुणेही इथं येऊन गेले. इतकंच नाही तर एका पेशव्याची हत्या पाहिली, एका पेशव्याचा कारंजावर पडून झालेला अपमृत्यू देखील पाहिला. अशा अनेक गोष्टींचा हा शनिवारवाडा साक्षीदार राहिलाय. शनिवार वाड्याची पायाभरणी ही शके सोळाशे एक्कावन्न साली माघ महिन्यात शुक्ल पक्षात तृतीयेला झाली होती. या दिवशी दहा जानेवारी सतराशे तीस ही तारीख होती आणि शनिवार होता. पुढे वाड्याची वास्तुशांती बावीस जानेवारी सतराशे बत्तीस रोजी झाली. तेव्हाही शनिवार होता, त्यामुळे या वाड्यालाही शनिवार वाडा हेच नाव पडलं.
वाड्याची मुख्य इमारत सहा मजली होती. असं म्हणतात की या इमारतीच्या गच्चीवरून आळंदीच्या देवळाचा कळस आणि पर्वतीचं विहंगम दृश्य दिसत असे. शनिवार वाड्यात पाच दरवाजे आहेत. त्याची तटबंदी एकशे पंच्याऐंशी यार्ड लांब आणि तेहतीस फूट उंच आहे. दिल्ली दरवाजा, गणेश दरवाजा, मस्तानी दरवाजा, कवठी दरवाजा आणि जांभूळ दरवाजा हे या वाड्याचे दरवाजे होते. त्यातला दिल्ली हा मुख्य दरवाजा आणि गणेश दरवाजा हा पेशव्यांच्या गणपती महालात जाणारा महत्वाचा दरवाजा होता. या वाड्यात दहा चौक होते. त्यातले चार चौक मोठे होते. फडाचा चौक, बकुळीचा चौक, ताक चौक, नवा चौक, यमुनाबाईचा चौक, माणिक चौक, हजारी चौक, लाल चौक, पंक्तीचा चौक, गोदूबाईचा चौक असे चौक होते. वाड्यामध्ये आरसे महाल, नृत्य महाल आणि वेगवेगळे दिवाणखाने देखील होते. याबरोबरच वाड्यामध्ये देवघरं होती, जिन्नसखाना होता, पुस्तकशाळा, दफ्तरखाना, पिलखाना, गोशाळा, उष्टरखाना, कबूतरखाना, वैद्यखाना अशा देखील वास्तू होत्या. एखाद्या राज्याचं मुख्य केंद्र, राजाचं निवासस्थान किंवा त्या राज्य संस्थानाचं कामकाज चालणाऱ्या केंद्रालाही इतिहासात महत्वाचं स्थान मिळतं. दिल्ली आग्र्याचे लाल किल्ले, हैदराबाद, विजापूर, औरंगाबाद, अहमदनगर तिथले महाल आणि किल्ले यांनाही सत्ता केंद्रांमुळे इतिहासात तेवढंच महत्वाचं स्थान आहे. हेच भाग्य शनिवार वाड्याच्या देखील वाट्याला आलं. शनिवार वाडा हे नाव महाराष्ट्रातच नाही तर मराठी सत्तेच्या अटकेपासून तंजावरपर्यंत जिथपर्यंत संबंध आलेला आहे तिथपर्यंत हे नाव गेलं आणि हा वाडा तितकाच प्रसिद्ध देखील झाला. सुमारे आठ दशकं या वास्तूचा दबदबा देशभरात टिकून राहिला. एकेकाळी इथं मराठी सत्तेचं महत्वाचे निर्णय घेतले जाण्याचं केंद्र तयार झालेलं होतं. त्यामुळे आजही त्याचं ऐतिहासिक महत्व कायम आहे. आजही शनिवार वाडा म्हटलं की आपल्याला या सगळ्या ऐतिहासिक गोष्टी, त्याभोवती असलेला इतिहास आणि सगळंच ऐकायला मिळतं. हे फक्त शनिवार वाड्याच्या विषयी नाही होत, तर कोणतीही ऐतिहासिक वास्तू जेव्हा डोळ्यांपुढे येते तेव्हा हेच सगळं होतं. या वास्तू आपल्याला आपल्या ऐतिहासिक वारशाची आठवण करून देतात. हे आपलं सांस्कृतिक वैभव आहे. वाडे, गडकिल्ले इथे कोणतीही दुष्कृत्य व्हायला नको, ज्याने कोणत्याही समाजाच्या भावना दुखावल्या जातील. शनिवार वाडा बघायला आलेल्या पर्यटकाने जर या ठिकाणी नमाज पठण केला असेल तर त्यात वावगं वाटण्याचं कारणच काय? नमाज पठणाचा त्यांचा वेळ झाला असेल म्हणून त्यांनी तिथं नमाज पठण केलं असं आपण याकडे नाही का पाहू शकत? पण देशात आणि राज्यात सध्या मोठ्या प्रमाणात सामाजिक, जातीय आणि धार्मिक ध्रुवीकरण झालंय. कुठल्याही कृत्याला दोन टोक्याची मतं व्यक्त केली जात आहेत. हिंदुत्ववादी नेते असलेले मंत्री नितेश राणे म्हणाले की नमाज पडायला यांना दुसरीकडे जागा नाही का? उद्या आमच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी हाजी अलीला जाऊन हनुमान चालीसा म्हटलं तर चालणार आहे का? शनिवार वाडा हा आमच्यासाठी हिंदू समाजाचे प्रतीक असलेलं धार्मिक स्थळ आहे. तिथे जर तुम्ही नमाज पठण करत असाल तर उद्या हाजी अलीला आमचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते जाऊन उभे राहिले आणि तिथे हनुमान चालिसाचे पठण सुरू केले तर मग काय करायचे? जो न्याय तुम्ही हाजी अलीला लावता तोच न्याय अन्य धार्मिक स्थळांना देखील लावा. वातावरण कोण खराब करतंय?
कशाला तिथे नमाज पडायचंय? नमाज पडण्यासाठी देशात आणि राज्यात जागा कमी आहे का? वातावरण खराब करणारे जिहादी मानसिकतेचे लोक आहेत. मग हिंदू संघटनांनी आवाज उचलला तर त्यात चूक काय? जो आवाज आमच्या कार्यकर्त्यांनी उचलला तो बरोबर आहे असं त्यांनी म्हटलंय. तर काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत म्हणाले की शनिवार वाड्यात तर मस्तानी महाल देखील आहे. मस्तानी देखील तिथे राहिलेली आहे. विधात्याचं नाव घेतलं तर पोटात का दुखलं? त्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणात आता प्रश्न येतो की ही मस्तानी नेमकी कोण होती, ते आपण पाहूयात. मस्तानी ही एक नृत्यांगना होती. ती थोरले बाजीराव पेशवे यांची प्रेयसी होती. बाजीराव मस्तानी ही भारतीय इतिहासातील सर्वात रंजक प्रेमकथांपैकी एक आहे. इतिहासात त्यांच्या भेटीपासून ते त्यांच्या मृत्यूपर्यंतच्या त्यांच्या मिलनाचे वेगवेगळे वर्णन आढळते, परंतु सर्व कथांमध्ये एक समान धागा पसरलेला आहे, त्यांच्यातील अफाट प्रेम. संजय लीला भन्साळी यांनी या दोघांच्या प्रेमकथेवर आधारित एक चित्रपट देखील बनवला होता, ज्यामध्ये रणवीर सिंग, दीपिका पदुकोण आणि प्रियंका चोप्रा यांच्या प्रमुख भूमिका होत्या. डिसेंबर दोन हजार पंधरा साली हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. या दोघांचे प्रेम उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमधील बुंदेलखंडमध्ये फुलले होते. मस्तानी ही बुंदेलखंडची मुस्लिम मुलगी होती. ती इतकी सुंदर होती की तिला सौंदर्याची राणी म्हणून ओळखलं जात असे. ती बुंदेलखंडचे राजा छत्रसाल यांची मुलगी असल्याचं समजतं. महाराजांची पारशी मुस्लिम पत्नी रुहानीबाई मस्तानी ही तिची आई होती. अठ्ठावीस एप्रिल सतराशे चाळीस रोजी मराठा पेशवे बाजीराव यांचे रावेर येथे आजाराने निधन झाले. त्यांच्या प्रेमात पडलेल्या मस्तानीनेही पेशव्यांच्या चितेवर सती गेली असे पुरावे आढळतात. तथापि मस्तानीच्या जीवन आणि मृत्यूबद्दल अनेक सिद्धांत मांडले जातात. डिसेंबर सतराशे अठ्ठावीस मध्ये मुघल राज्यपाल मोहम्मद खान बंगश बुंदेलखंडावर हल्ला करण्याची योजना आखत होते. महाराजा छत्रसालला हे माहीत होते की ते या हल्ल्याला तोंड देऊ शकत नाहीत. छत्रसाल खूप चिंतेत होते आणि त्यांनी बाजीरावांना एक भावनिक पत्र लिहिलं. पत्र मिळाल्यावर बाजीराव आपल्या मराठा तुकडीसह बुंदेलखंडात पोहोचले. छत्रसालच्या सैन्यात सामील होऊन बाजीरावांच्या सैन्याने मोहम्मद शहाला निर्णायक प्रत्युत्तर दिले. युद्धात बंगशचा पराभव झाला. त्यामुळे बंगशचा मुलगा कयूम खान याने मोठ्या सैन्यासह आपल्या वडिलांना मदत करण्याचा प्रयत्न केला, परंतु तोही मराठा बुंदेली सैन्याच्या भयंकर हल्ल्यात पराभूत झाला. या युद्धात बंगशाला अटक करण्यात आली आणि तो पुन्हा कधीही बुंदेलखंडावर हल्ला करणार नाही या वचनावर त्याला सोडण्यात आला. या वेळेवर मदत केल्याबद्दल छत्रसाल बाजीरावांचे आभारी होते. त्यांनी बाजीरावांना त्यांचे राज्य तीन भागात विभागले आणि एक भाग त्यांनी बाजीरावांना देऊ केला. यामध्ये झाशी, कालपी, सिरोंज, सागर आणि हिरडेनगर यांचा समावेश होता. राज्याव्यतिरिक्त महाराजांनी त्यांची मुलगी मस्तानीचा विवाह बाजीरावांशी लावून दिला. काहींचा असा विश्वास आहे की मस्तानी ही दुसरी तिसरी कोणी नसून छत्रसाल राजाच्या दरबारातील एक शाही नर्तकी होती.
असं सांगितलं जातं. याच मस्तानीला बाजीराव पेशव्यांनी सतराशे बत्तीस साली काही काळ शनिवार वाड्यात वास्तव्यास आणलं होतं. तिच्यासाठी मस्तानी महल देखील या वाड्यात बांधला, जो आजही तिथे आहे. पेशव्यांपासून समशेर बहादर नावाचा मुलगा तिला झाला. यापुढे समशेर बहादर याची मुंज करण्यावरून पेशव्यांमध्ये वाद उफाळून आल्याचे देखील पुरावे सापडतात. त्यामुळे थोरल्या बाजीरावांनी मुंज करू द्यायची नसेल तर तो मुस्लिम धर्म स्वीकारेल असं सांगितलं होतं. त्यानुसार मस्तानीच्या मुलानं मुस्लिम धर्म स्वीकारला होता. जेव्हा बाजीरावांचा मृत्यू झाला आणि इकडे मस्तानीनंही आपला जीव सोडला, त्यानंतर बाजीरावांची धर्मपत्नी काशीबाई यांनी समशेर बहादर याला आपल्या मुलासारखे स्वतःच्या घरात वाढवले. त्याला बांदा आणि कालपी हा भाग सांभाळायला दिला. पुढे याच समशेर बहादूरचा विवाह मेहरमबाई यांच्याशी झाला. त्यांचाही पुढे वंश वाढला. अली बहादर या वंशजाने तर पुढे झाशीच्या राणीच्या पाठीशी उभं राहून स्वातंत्र्य लढ्यात देखील सहभाग घेतला होता. आज मस्तानीचे वंशज भोपाळ, इंदोर आणि सिहोर इथे राहतात. शादाब अली शहाबद हे आताच्या पिढीचे मस्तानीचे वंशज आहेत. त्यांचा सराफीचा व्यवसाय आहे. तर उमर अली बहादर हे दुसरे वंशज पुण्यातील ब्राह्मण समाजाच्या अनेक धार्मिक कार्यक्रमात सहभाग घेत असतात. यापूर्वी देखील शनिवार वाड्याच्या सभोवताली असलेल्या एका दर्ग्यावरून वाद झाला होता. शनिवार वाड्याच्या मुख्य दरवाजाजवळ सुद्धा अगदी वाड्याच्या अंगणात पण एक छोटा दर्गा गेल्या अनेक वर्षात दिसायला लागलाय. शनिवार वाड्याच्या इतिहासात असा कोणताही दर्गा असल्याचा उल्लेख नाही आणि तसा तो असणं शक्य पण नाही. हे बांधकाम आपण पाहिले तर ते साधारण तीस वर्षांपूर्वीच टाईल्सचे काम दिसते, असा दावा हिंदू महासभेचे आनंद दवे यांनी केला होता. त्यामुळे हा दर्गा सदृश्य छोटं बांधकाम असलेला दर्गा तो पाडून टाकावा आणि भविष्यात इथे सुद्धा आक्रमण होऊन वाड्याच्या सुरक्षिततेला आणि सौंदर्याला बाधा येऊ नये याची काळजी घेण्यात यावी असे त्यांनी सांगितले होते. हिंदवी साम्राज्याच्या वास्तूचे महत्त्व कमी करण्यासाठी हे सगळं होतंय असं हिंदू महासभेने मागणी केली होती. आता नमाज पठणाचा वाद पुन्हा उभा राहिलाय. बाकी तुम्हाला या सगळ्या घटनांबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambhवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.